मुंबई में टूट जाता है, टूट जाता है. पडलं काच टिपक त्यांना काय म्हणजे.
हो, जय श्रीराम मित्रो. तर मित्रांनो, आता आम्ही नवसारीच्या पुढं आहे. आपलं पारस हॉटेल म्हणून आहे, माहीत असेल खूप जण या बाजूला जे फिरतात त्यांना माहीत आहे पारस हॉटेल तिथं आहे. आपला मागचा व्लॉग तुम्ही बघितला केला, तो आपण तिथून इथं पात्र कव्हर केला. ह्यो आता त्याचा सेकंड पार्ट आहे. तर आता इथून हर्षद भाऊ गेल्यात पाणी आणायला. पाणी आता यात जारमधलं पाणी आम्ही बाजूला बदलून संपले, कारण या बाजूला हीट जादा आहे, त्यामुळे पाणी खूप पेलं जाते. त्यामुळे आता हर्षद भाऊ गेल्यात पाणी आणायला और आपलं डोक्याला लावायचं तेल पाणायला गेल्यात, कारण आता आंघोळी झाल्या, कपडे आता वाळत घातले बघा, मागं बघू शकताय. तो आता आपण आहे गाडीत, आता निघायचं मस्तपैकी. आपलं जेवण तेन झाले. काल काय रात्री जेवण नाही, रनिंग काय सांगायचं, एवढं दमवलं ना टायर आणि तेन मतलब सोडा. ही पण पहिली ट्रिप आहे, आता सेकंड ट्रिपला आपल्याला देतील टायर तेन बटन तेन, काय विषय नाही, एवढा काय विषय येत नाही. तर आता निघायचं थोड्याच वेळात, आता आपण रूटला भेटू डायरेक्ट. चला.
तर मित्रांनो, कसं काय काय म्हणताय, मगाशी मल्हारने व्हिडिओ केला आणि मी जरा गेलो होतो दुकानला, म्हणजे तिथं सामान आणायला किरकोळ. तर आता झोपलेलो मी, मल्हारनं गाडी गाडी चालला. मल्हारनं आता बरोबर मुंबईच्या अलीकडून थांबवलाय गाडी. आता इथनं मुंबई घोडबंदर हां हां तापल्यात. आता मुंबईचं इथनं घोडबंदर बीच आहे का नाही, एक 4 किलोमीटर राहिले. आता गाड्या पण बका बक बका बक बका बक चालल्यात बघा गाड्या. बघा, हे बघू शकताय, गाड्या बघा कसं चालल्यात, नुसतं चेक करा. जाम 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 जाम. इतर बघा कसं चाललाय. म्हणजे आता जस्ट मुंबईचे, म्हणजे एक तासभर झालं मुंबईचे एंट्री आता उघडल्या. आता एंट्री उघडल्यामुळं सगळी बकाबक चालली इथनं. आता इथनं गर्दी पण नाही असं मी आपलं दाखवते. गर्दी नसल्यामुळं आता जावं तर वाटते, पण आता इथं मागणं आले का नाही, टायरी बिरी जरा गरम झाल्यात. आणि कसं आहे, मुंबईमध्ये पहिला ब्रेक मारायला लागतात, त्यामुळे जरा इथं थांबणार आहे, एक 15-20 मिनटं थांबणार आणि इथनं निघणार आहे. तर आता मुंबईमध्ये निघाल्यावर कसं काय काय विषय होते बघूया. आणि आता इथले गाड्या तर पळायला लागलेलं बघून मला कळायचं बंद झाले, कारण की गर्दी तर इथनंच दिसते, पुढं असणार आहे 100%. तरी पण इथनं पळवत चालले ती पक्का बघ. आणि उद्या सकाळपर्यंत आपल्याला कोल्हापुरात जायचं आहे. काय कळेन झाले टायमिंग कसं मॅच होते काय होते, तरी पण बघूया काय विषय होते काय नाही. तर काय तर खायला थांबले, पहिला काय तर खाऊया आणि निघूया. काय तर मित्रांनो, मल्हारला गाडीमध्ये डिझेल टाकल्याबद्दल ग्लास. ग्लास कशाला रे, संसाराला? गाडीत पाणी प्यायला दिला असेल ग्लास. गाडी त्याला पाणी प्यायसाठी ग्लास दिला. आणि हे कापड एक मिळाले.
हे ना बाय, ही निम्मा मळ लावणार तोंडाला. तर अशा तऱ्हेने मित्रांनो, आपण आमलेट म्हणलेलं तर आमलेट तर काय मिळालं नाही. मग काय गार काय तर प्या म्हटलं, स्प्राईट घेऊन आलो. काय तर आता गार पिऊन निघूया म्हटलं. हे बाबा, काय ते द्यायचं ते. तर हं?
100 100 करतो.
काय तर कर, काय करायला लागले बघ. एक हसीना थी.
त्याला लगेच उठून जाणार.
हा, होय. अरे ते काय. तर मित्रांनो, चला आता स्प्राईट आणले, स्प्राईट पिऊया आणि आता मस्तपैकी मुंबईतनं निघायला चालू करूया. आता विषय म्हणजे विषय काय नाही, तुम्हाला डायरेक्ट मुंबईत गेल्यावर सांगतो. ड्रायव्हिंगला आपण बसणार आहे, कारण की आता आपण झोप झाल्या. चला तर मित्रांनो, बघू शकताय आता आम्ही हाय घोडबंदरला. घोडबंदरला येताना काय जाम नाही सोडा, येताना उतारा गाड्या चालल्यात फास्ट, फक्त गर्दी गर्दी तेवढी आहे. जाताना इथं बारीकमध्ये चढ आहे, त्यामुळं जाम लागलाय. आणि चाललोय टँकरच्या मागं, 1.25 टायर बहुतेक ह्यो. पुढं गाड्या चढायला लागल्यात पटापटा. कसं आहे, पुढं सळ्यांच्या गाड्या ते चढत असतात, सळी भरलेल्या कंटेनर ते, त्यामुळे त्यांना जरा वेळ लागते. त्यामुळे त्यांच्या मागं जरा असं आहे का नाही जाम लागते बघा. काय विषय नाही, आपल्या आपली साईडने एका निवांत जायचं. आणि ही साईडनं असं गाड्या जातात बघा, इथं पुढं गाड्या थांबल्यात आहे काय, इथं पुढं गाड्या थांबल्यात. आणि बसवाली तर पाहिजे तर रस्ता दिसला म्हटले घालते ती. अयो बसवाला बघा आहे काय. आपल्या आपल्या साईडनं जायचं बिंदास्त, काय विषय नाही. आता इथं पुढं बघितलं तर बघा गाड्या इथं पुढं एकदम निवांत चढायला लागल्यात. आता थांबा, या गाडीची बेंच हा.
गाड्या चढत नाही त्यामुळे.
बघा तिथं पुढं बघितलं, गाड्या एकदम निवांत चढायला लागल्यात. फक्त मी ह्याच्या मागे थांबले, कारण की इथं कोणतरी 100% असणार आहे पुढं. आता मलाही मध्ये गॅप पण ठेवून चालत नाही, कारण की फोर व्हीलर लगेच घुसतात. आता इथं लोअर गिअर टाकायचा. लोअर गिअर जर टाकला का नाही ह्यो टाटाचा लोअर गिअर असा आहे की लिव्हर नाही दाबला तरी चालते, निवांत गाडी उठत्या, निवांत उठत्या म्हणजे उठत्या. आणि लोअरवर लगेच पहिला टाकायचा, काहीच वाटत नाही. टाटा बोलते ब्रो, टाटा टाटा नाद करायला नाही टाटा. बादशानं हात दाखवला की गाडी गाडी बंद पडल्या रे. बघा, एक डबा बंद पडला ह्यो. बघा, ह्यो डबा बंद पडला बघा ह्यो. आहे काय?
ये गाड़ी अभी अभी बंद पड़ी.
आप भी ठीक है, ये अवार्ड अंशुमन को बोलाना पड़ेगा. अवार्ड अंशुमन भाई, तेरी इधर गरज है, आजा. दगा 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 दगा.
दका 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 आवड अंशुमन संपला विषय. आणि काय हा? हे ना बा, असल्या गर्दीत मित्रांनो असं चढायला गाडी बंद पडणे ती पण मधीच नको वाटते आपली, त्यांच्यामुळे जाम होते गाड्या सगळ्या, गर्दी होत्या मुंबई. त्यात येऊ मुंबई बाबा, त्यांची भाषा आणि असते चांगली. हा, असा विषय आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, ते आता घोडबंदरचा हे ब्रिज पास करतो आणि ह्यो ब्रिज पास त्यांनी केला का नाही तुम्हाला पुढं आता सिटीमध्ये गेल्यावर दाखवतो. असा विषय आहे. आता पुढे इथं काही जाम चालत राहणार, इथं काय ट्विस्ट सारखं काय नाही की आता मी जामनं जाणार हळूहळू. इथं पुढे थोडंफार चढ उतार आहेत, तुम्हाला सिटीमध्ये गेलं का नाही दाखवतो. आईच्या आई ग, खड्डा पडलाय कसला.
मित्रांनो, ठाण्यात आल्यावर नेहमीप्रमाणे परंपरेनुसार जाम लागलाय आम्हाला. हे बघा, हे तर वन साईड कुठनं काय पण चाललंय. सहा टायरवाल्यांचा मला लय म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे लय राग येतोय बसवाल्यांचा आणि एक सहा टायरवाल्यांचा. म्हणजे यांच्या बाचा रोड असल्या कुठनं पण जातात. आम्ही म्हणजे आम्ही आम्ही सगळे आता काही सीवर्ण जे आहे ते आहे असं समजतं तिने आम्हाला. आणि हिनेच फक्त शहाणे आहेत. बघ तो कुठनं गेला राव. आणि हे आम्ही जर गेला हिने चाललोय हळूहळू. आम्ही म्हणजे आम्ही काय आहे म्हणायचं आता, तुम्ही ते वाक्य पूर्ण करा. हर्षल भाऊ बसले ट्रॅकवर चालले. जाम बघा, तुम्हाला मॅपमध्ये दाखवतो केवढा दिसतोय, एवढा जाम दाखवते अजून. त्यानंतर आपला जो फ्लायओव्हर आहे युटर्नचा तेव्हा महाराज आहे असा विषय. तर एवढा जाम आहे बा अजून काय नाही माझ्या मते. नाही म्हटलं तरी वरती 500 आणि ते एक 800 मीटरचा जाम आहे, म्हणजे 1 किलोमीटर जास्त. हां.
फ्लायओव्हर मारून सुयाबीन थांबायचं.
हां, फ्लायओव्हर मारून लगेच.
तर मित्रांनो, आता एरोलीतनं मारला लेफ्ट टर्न एरोलीसाठी. आणि हे साईडला एक कचऱ्याची फॅक्टरी आहे, इथं घाणझार वास मारते. आता गर्दी आता थोडीफार कमी झाल्या, वाजल्यात 1 वाजल्यात बरोबर. तरी पण हे तशा त्या मानानं बघितला तर एक मानानं गर्दी, एकच्या मानानं गर्दी इथं भरपूर आहे. काहीच नसायला पाहिजे होतं इथं. आता हे टोल नाका आहे इथं.
या गाडी मागे चालले, गाडी गेली इकडं. आणि गाडी गेली की.
आता हे टोल नाका आहे बघा एरोलीचा, एकदम ॲक्युरेट आहे.
त्या याला जागा एवढी ॲक्युरेट ठेवते,
ओ साहेबा, गाणं कुठलं रे ते? आपण गाणं आता कुठलं म्हणणार होतो ते?
कुठलं रे?
बादशाह बादशाह बादशाह, गाणं कुठलं आहे? गाणं कुठलं आहे? गाणं कुठलं आहे?
अरे मच्छर.
चढ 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 चढ.
मच्छरांचा दम बघ की, चालत्या गाडी जाऊन बसायला अंगावर.
वळ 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 वळ.
तर मित्रांनो, बघू शकताय, ह्याच्या आईला एवढ्या रात्री पण म्हणजे काय, म्हणजे पोलीस स्टेशन ह्यो कपडे काढला इथं. काय विषय काय माहित, पोलीस स्टेशनचा जो पार.
शीशा हो या दिल हो, मुंबई में टूट जाता है, टूट जाता है, टूट जाता है.
ये.
टू व्हीलर वाले किधर जा रहे हैं? आता जरा मुंबईमध्ये मित्रांनो गर्दी कमी झाल्या. इथं गर्दी म्हणजे काहीच गर्दी नाही. मागच्या वेळी आलो इथं फुल्ल जाम होतं, पुढं मागं पुढं मागं नुसतं. तर आता इथं गर्दी आहे पण जाम काय लागत नाही, त्यामुळे गाडी टापोटाप जात्या, असा विषय आहे. तर आता मुंबई पार करताना काय लय वेळ लागत नाही. आता आता अजून एक 15-20 मिनिटात आपली मुंबई पार होत्या. एक्सप्रेसला लागतोय आपण एक्सप्रेसला. खारघरचा एकदा टोल नाका क्रॉस झाला ना, विषय संपते. आणि आता टोल नाका क्रॉस झाला का नाही, तुम्हाला डायरेक्ट घाटाच्या खालच्या टोल नाक्यावर भेटतो. चला. तर मित्रांनो, आता बरोबर टोल नाक्या, सॉरी, लोणावळ्याचा टोल नाका पास केलाय आणि आता घाट चढायला चालू केले. घाट अजून पुढं आहे, म्हणजे लागल्यातच जमाय सोडा, काय विषय नाही. बघू शकता गाडी चढायला लागल्या आता घाट. बोंबलाला इथनं चढ चालू झाला, अजून लय आहे. काय विषय कळीना. होय बादशाह, होय. बोंबला वायपरच चालायचं बंद झालं बघा. आईला नवीन काय तर टेन्शन. आता तुमच्या समोर आहे बघा मित्रांनो, बघा बघा. आईला त्या बादशाला आणि काय झालं, पाऊस एक यायला लागलाय. आईला नवीन काय तरी येते ते मायला. जाऊ दे, काय विषय नाही, बारीक पाऊस आहे, दिसते पुढचं.
ती काय भारत बेंज आहे हो, जात्यात सान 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 सान. भारत बेंजचा नाद करून चालते होय. आमचे मल्हार शेठ जे झोपल्यात आणि तो आता घाट चालू झालाय, तुम्हाला पुढे दाखवतो. एकदम मोठा चढ, मजा येणार आहे. आणि वातावरण बघून असं वाटते की बोंबलाला आता पुढं जे आहे काय म्हणतात त्याला, जाम असू शकते असं मला वाटते, पण असायला नको. असलं तरी ट्विस्ट आहे सोडा, त्यात काही विषय नाही. आईला वायपर काय हा चालू झालं बघा, आईच्या गावात. बघा व्हिडिओ कट घ्यायला नाही काय नाही. बघा आता हे असं वाटलं का नाही, चालू झालं आहे काय, सपला की विषय. बोंबला आणि पण पडलं बघा. अरे बादशाला काय होतं रे मधनच, काहीतरी विषय आहे. जा तिकडं पावसाचं पाणी पडलं की बाबा स्वच्छ करत जा. घाट चढत चढत आले बघा, बरोबर घाटाच्या मध्ये आले आता. आणि जाताना पण काही जाम नाही आणि येताना पण काही जाम नाही. जाम एकदम क्लिअर आहे, क्लिअर. आणि बघू शकता इथं कशा गाड्या चालल्यात. सध्याला विषय कसा आहे, येताना पाऊस असल्यामुळं कसं आहे एकदम हळूहळू यायला लागते. पावसाचा टायरी तेन घसरतात. आई ग जाम लग्या जाम लग्या जाम लग्या, जाम लागला बघा मित्रांनो. बोंबलाला कमानीपाशी कायम जाम लागते बघा. लागला जाम. आणि असल्या जाममध्ये काय करायचं, चढायला डायरेक्ट आपलं टाटाचा एल गिअर टाकायचा, संपला विषय.
अवघड झाले बघा, अवघड. माग गाड्या बघा किती थांबल्या. घाटात जाम म्हणल्यावर मित्रांनो नको वाटते. बघूया हे जाम कसा निघतोय आता. ह्यो आहे बघा कमानीचा चढ. आणि आता या कमानीच्या चढाचा विषय काय आहे, गाड्या चढा लागल्यात. त्यात ह्या आयसरवाल्या भावाचा विषय काय झालाय, त्याचं टायर पंक्चर झाले, त्यात क्लच प्लेट बहुतेक गेल्या. खार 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 करत लागलाय चढवायला. आणि ह्यो एकदम खतरनाक चढ आहे. पहिल्या गिअरला इथं गाडी थांबली की चांगल्या चांगल्या उठतील गाड्या, जुन्या गाड्या उठवायला जरा दमवत्यात. काय ड्रायव्हर पाहिजे सोडा, तसं ड्रायव्हर पाहिजे असला की कसली पण गाडी उठवते, त्यामुळं काही विषय नाही. पलीकडं गाड्या तिथं बघू शकता किती स्लो चालल्यात उताराला, लय खतरनाक उतार. आणि ह्यो चढ पण तसंच आहे. आता मी पहिला गिअर टाकलाय, पहिल्या गिअरला गाडी कमी जास्त स्पीड व्हायला लागली. आई गं, जाऊ दे जाऊ दे, चल जाऊ चल जाऊ चल जाऊ चल. आणि जाम संपेल म्हटलं तिथं चढायला तर जाम कमी होईल, पण जाम काय इथं चढायला पण कमी आला नाही. जाम हाय असा आहे बघा, बघितला, हाय असा जाम आहे, हाय असा, काहीच फरक नाही. तिन्ही पट्ट्यात हाय असा जाम. फोर व्हीलर आली मध्ये, त्यात एक ॲम्ब्युलन्स आली मगाशी, त्याला एक जर रस्ता दिला. इकडं तिकडं गाड्या जरा असा असा झाल्या, गेली ॲम्ब्युलन्स. आता ती बहुतेक पोचली पण असतील घाटाच्या बाहेर. चढ चढ चढ. आणि इथे चढायला विषय कसा माहित आहे काय, शक्यतो गाड्या थांबत नाही. कारण काय माहित आहे काय, थांबल्या की यांना माहितच आहे गाडी चढत नाही. थांबल्या की गाड्या माहित आहे यांना चढत नाही, त्यामुळं शक्यतो कोण चढायला थांबू शकत नाही आणि थांबत पण नाही. कारण की हळूहळू हळू आपलं रनिंग चालू ठेवतात, चढायला थांबले की विषय संपला. त्यामुळं असं हळूहळू चालायला लागते. आता आहे आपलं निवांत चालू आहे बघा. मिलेंगे तुमको ते बताएंगे. आणि हे चढ साधा साधा वाटते मित्रांनो. हे विषय कसा आहे माहिती आहे का, गाडी थांबली की माग सोडायची, भले भले सोडतात माग हे असल्या चढाला. मला तर वाटते लोणावळ्यातला ह्यो खतरनाक चढ आहे ह्यो. आता गाडी धरधरा लागल्या बघा ही. चल बाई थांबू नकोस. अरे बादशाह थांबला की ह्यो.
आईच्या गावात. हा हा मित्रांनो, गाडी थांबलेली उठवायची म्हटल्यावर कळायचं म्हणजे ते कळायचं. आता कशी कशी उतरली माझे मला माहित. गाड्या उठत नाही शक्यतो मित्रांनो. आता मी बघा एल गिअर घातलाय. आता तुमच्या समोर गाडी चढायला थांबलेली, तुमच्या समोर गाडी उतरली, उठवली. ती कमाने चढ म्हणतात का नाही, ही वरची कमान आहे बघा, आहे काय बघा, ही कमान आहे. कमान म्हणजे ब्रिज आहे, पण बोलताना कमान म्हणतात. आता इथपर्यंत शेवटचा चढ होता, आता हे चढ संपला. टाटा आहे हो, त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही मला. जर टाटा गाड्या असल्या का नाही, काही टेन्शन येत नाही, काहीच म्हणजे काहीच नाही. लेलंड लेलंड असते की मला कळायचं म्हणजे ते बघा, कारण की लेलंड आपला भरोसा नाही पहिल्यापासूनच. त्यात एक दोन तीन वेळा ट्रिपा जाऊन आले, त्यात तर मग पाकच भरोसा मिटलाय, असा विषय आहे. तर चला मित्रांनो, आता जे जे डेंजरस चढ होते ते तुम्हाला दाखवले. आता भेटूया डायरेक्ट पुणे किंवा पुण्याच्या एक्सप्रेसवेला. दाखवतो, बघू कुठं टाइम मिळते, कारण की आज रनिंग पार पाडायचं आहे. आणि मूड तर काहीच नाही सोडा, कारण की टायरामुळे मूड गेलता ते गेलताच, त्याचे असा जाम लागला, ज्यामुळे तर सगळा मूड खतमच झालाय. त्यामुळं काही विषय नाही, बघूया कुठं कुठं जाते, किती वारी पण पोहोचते. तर मित्रांनो, आता पुन्हा पास करून पुढं आले बघा. आता पुढं आपल्याला बोगदा लागतोय, ते बोगदा पास केलं का नाही मग आणि जरा पुढे सोडा, वेल्याचा घाट लागतोय आपल्याला, अजून लय पुढं आहे. त्यामुळं हे आता चढ पास करायला लागले. आणि सकाळ सकाळी एकदम मस्त वातावरण झाले बघा, नाद म्हणजे नाद खुळाच, बघू शकताय कसं आहे. आणि इथं डोंगर भाग आहे का नाही सगळं, बघा हे वरती सगळं दिसते का नाही, ते डोंगर भाग आहे. एकदम असं धुकं बिकं एक नंबर पडले बघा, नाद म्हणजे नाद खुळा, असं फिलिंग ढगात आहे, फिलिंग ढगात. नजारा तर काय, थंडी तर वाजायला लागल्या, त्यात असला नजारा, हा एकच नंबर.
हे सगळं पांढरं पांढरं दिसायले का नाही, ते सगळं धुकं आहे बघा, धुकं. पावसाचं ही एक आहे बघा मजा, एक नंबर मध्ये. पाऊस पडून गेला का नाही, हेच भारी वाटते बघा. धुकं पडते, सगळं हिरवंगार. हे वर डोंगर बघा कसा आहे. आईला या बघितल्यावर त्याच्या असं वाटते की जाऊन झोपावं निवांत. तो चलो मित्रों, आपने तो नजारा देखा होगा, मिलते हैं आगे. तर मित्रांनो, बोगदा आमचा पास झाला बघा आता. दाना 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 दाना. कसा आहे हे पक्षी बसल्यात वर, पक्षी शाळा बसल्या त्यांची शाळा. बाहेर आलं पाऊस चालू संपला. पडलं काच टिपक त्यानं काय म्हणजे वायपर चालू ठेवूया. नुसतं नजारा बघायचा नजारा.
हे भोळ्या शंकरा, कसं रे पहिल्या ट्रिपला एवढी जाम ऐसा. ए ए, मधी नाही, मधी नोय, मधी नाही, मधी नाही बादशा. आता कसं पहिल्या ट्रिपला मित्रांनो एवढे जाम लागा लागले ट्रिपला, काय करायचं सांगा. आता ही साताऱ्या जरा पुढे आले तर जाम लागलं. काय रस्त्याचं काम चालू आहे थोडा. चलो देखते हैं क्या होता है जो होता है. आता ह्या जाम लाईन मला जाईल अर्धा तास, अर्धा पण पाऊण तास पण जाईल. लाईन पाक लांबपर्यंत दिसत्या. आणि पार्टीवाल्यानंतर 12 वाजेपर्यंत यायला सांगितले. काय ठेकडं जाते 12 वाजेपर्यंत. तर मित्रांनो, हे जे कपडे बघून तुम्ही विचार करत असणार काय झाले, तर आता हे बाहेरचं टायर आहे नाही पंक्चर झालं होतं हाऊसिंगचं आणि त्याची ट्यूब पण खराब झाली. ती ट्यूब आता जस्ट चेंज केली. हां हां, घे की मग, मला का सांगायला आबरू काढायची कामं नुसतं. तर आता ते ट्यूब त्यानं बदललं बघा. इथं आता कडला हॉटेल आहे, इथं नाश्ता केलो आणि इथं पंक्चरवाला आहे, इथनं ट्यूब घेतली. काय त्याला वाटलं ट्यूब ट्यूब मिळाले आपल्याला. आता ते ट्यूब काढलेले, आता जस्ट पंक्चर काढलं. हे सगळं हात आता धुतले बघा. काय काल तर आंघोळी केली ती वैताग आला. तरी बरं पाऊस आहे, थंडी बिंडी आहे, काय घाम तेन काय येत नाही, काय नाही, त्यामुळे जरा मस्त वाटाले. चला ब्युटर पुढे कुठं जाते बघूया, तिथं तुम्हाला सांगतो काय काय होते काय विषय.